अहिल्यानगर जिल्ह्यातील Kopargaon तालुक्यातील पोहेगाव येथे भर दिवसा हातात नंग्या तलवारी घेऊन ज्वेलर्सचे दुकान लुटण्याचा दरोडेखोरांचा डाव सतर्क ग्रामस्थ व दुकानदार यांनी धुडकावून लावला आहे. मात्र या थरारक घटनेने पोहेगाव परिसरासह Kopargaon तालुका हादरून गेला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की पोहेगाव ग्रामपंचायत हद्दीत व्यापारी संकुलात असलेल्या ज्ञानेश्वर माधवराव माळवे वय पंचावन्न वर्ष यांच्या सुवर्णकाराच्या दुकानावर आज मंगळवारी सायंकाळी पावणे सहा वाजता अज्ञात तीन दरोडेखोरांनी भर दिवसा हातात नंग्या तलवारी घेऊन दरोडा टाकत दरोडेखोर दुकानातील सोने चांदी लुटून घेऊन जात असताना नागरिकांनी सतर्कता दाखवत त्यांना घेरावा घालून दगडाचा मारा केला व ग्रामस्थांनी बाजार तळाजवळ त्या दोन दरोडेखोरांना पकडले असून यातील एक दरोडेखोर पलायन करण्यास यशस्वी झाला आहे. या झटापटीत दुकानदार ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा हे जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून या घटनेचा लाईव्ह थरारक अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे.
अ, शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोहेगाव या ठिकाणी एक अ, जबरी चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आता आमची पुढील कारवाई चालू आहे. अ, आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण तीन आरोपी असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि आणखी कोणी याच्यात सहभागी आहे का याची माहिती आम्ही पुढे घेत आहोत. नाही, त्या अनुषंगाने आता आपण माहिती घेणं चालू आहे. त्याच्यात अजून स्पष्टता आल्यानंतर आपल्याला आम्हाला तशी माहिती कळून देऊ.